असता तर खाजगी वकिलीमध्ये करोडोचा धन कमवता आला असता, पण मला उज्ज्वल निकम यांचं जे भावतं ते हे आहे, तुम्ही निस्पृह आणि निर्भीड आहात असं म्हणालात उज्ज्वलजी, ते तर तुम्ही आहातच, पण तुम्ही निस्पृह आणि निर्भीड याबरोबर निष्कलंक आयुष्य तुम्ही जगलात आणि म्हणून असा निष्कलंक आयुष्य जगणारा उमेदवार आज हा त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार आहे. या भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना आमची जुनी युती आहे, आरपीआयची आमची युती आहे, आता राष्ट्रवादी आहे, मनसेही आमच्या बरोबर आहे, रासपही आमच्या बरोबर आहे. या सगळ्या महायुतीमध्ये प्रामाणिकतेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याचंच स्थान आहे आणि म्हणून या ठिकाणी मला याचाही उल्लेख करावा लागेल, आमच्या खासदार पूनमताई महाजन यांनी गेल्या 10 वर्षात केलेलं प्रामाणिक काम या माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या विभागाच्या विकासाची गती वाढवणार आहे. आणि त्यामुळे पूनमताई महाजन यांचा आशीर्वाद सुद्धा या मतदारसंघातील उमेदवाराला प्राप्त झालेला आहे. मोदीजींच्या नेतृत्वात काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा आज त्या ठिकाणी मावळा म्हणून उज्ज्वलजी काम करेल. आज या ठिकाणी मला याचाही उल्लेख करावासा वाटतोय, भ्रम दूर करा, त्या ठिकाणी संदेह मनात ठेवू नका, कोणी गॉसिप करण्याची गरज नाही. पूनमताई नवीन रोलमध्ये, नवीन कार्यामध्ये, नवीन अवतारामध्ये आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व यापुढेही करतील आणि ती पक्षाची योजनाच असेल. आज जास्त बोलण्याची वेळ नाहीये, पण मला याही गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो. खैरलांजीला भंडाऱ्यामध्ये जी घटना घडली त्या ठिकाणी केवळ जातीभेदावर आमच्या अनुसूचित बांधवांची क्रूर हत्या विवेकजी त्या ठिकाणी झाली. त्या हत्येतील आमच्या समाज बांधवांना न्याय देण्यासाठी सुद्धा खैरलांजी हत्याकांड प्रकरणातली कोणी केस लढवून आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाला न्याय कोणी दिला असेल तर आमच्या उज्ज्वल निकम यांनी दिला. फाशीची शिक्षा सुद्धा त्या आरोपींना त्या ठिकाणी झाली. केवळ तेवढंच नाही, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाला महत्व दिलं आणि म्हणून त्यांच्याच निर्मितीत झालेली शिक्षण व्यवस्था म्हणजे आमचं सिद्धार्थ कॉलेज आणि ते ट्रस्ट पीपल्स एज्युकेशन सोसायटी, या ट्रस्टवर जर कोणी ट्रस्टी असेल तर ते आमचे उज्ज्वल निकम साहेब त्या ठिकाणी ट्रस्टी आहे. एक प्रबोधनकार, एक विचार मांडणारे, एक परिवर्तनशाली विचार पद्धती ठेवणारे असे आपले उमेदवार आहेत आणि आमचं विशेष आहे. मोदीजींचं मी धन्यवाद यासाठी देतो आहे. पूर्ण देशाच्या वतीने, पूर्ण मुंबईच्या वतीने आम्ही उघड्या डोळ्याने बघतोय उज्ज्वलजी, आपण तर कोर्टात आरोपींना फाशी दिली तर आपलं योगदान मोठं आहे, पण जे पळून गेले होते त्यांचं काय? जे परागंदा झाले होते, जे मास्टर माइंड होते, मग देशात कोणी विमान हायजॅक करणाऱ्यातले होते, कोणी बॉम्बलास्ट मधले होते, कोणी अमृतसर मधले होते, या जे पळून गेलेल्या भारतावर सुद्धा आक्रमण करून पाकिस्तानमध्ये लपलेल्या प्रचंड अशा आतंकवाद्यांना गेल्या काही दिवसात आम्ही बघतोय बातम्या आहेत, कोण कुठेतरी गेला आतंकवादी, त्याला कोणीतरी स्लो पॉइझन दिलं तो गेला, कोण हॉस्पिटलमध्ये होता त्याला चुकीचं औषध दिलं तो मेला, कोण कुठल्या तरी प्रार्थना स्थळात गेला तिथे पाकिस्तानमध्येच बॉम्बलास्ट झाला तो उडाला. जो जो भारत के खिलाफ था उसको चुन चुन के मारना ये भारतवासियों की बात थी और यही मोदी की गारंटी है. अब मोदी की गारंटी वहां पर भी है और मोदी की गारंटी इस लोकसभा में उज्ज्वल निकम जी के साथ भी है. आणि म्हणून आता आपलं सुरू कामाला लागायचं आहे. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना उद्यापासून प्रत्येक बूथवर टिचून काम करायचं आहे. योजना बनवणारे नेतृत्व आहे तर योजना बनवतील, पण योजनेनुसार विजय आपल्याला मिळवायचा आहे. मला समोरच्या उमेदवाराबद्दल आज काही बोलायचं नाही, प्रत्येकाचं स्वागत आहे, पण ह्या मतदारसंघातला मतदार चोखंदळपण आहे, प्रामाणिकपण आहे, देशभक्तपण आहे आणि त्यामुळे त्याची जबाबदारी ही त्या मतदाराने ओळखली आहे. आणि म्हणून उज्ज्वलजी तुम्ही निश्चिंत राहा, 5 वर्ष संसदेमध्ये भारताच्या संविधानाला मोदीजी बदलू देणार नाहीच, पण विरोधकांकडून कधी त्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये अमेंडमेंट जर आमच्या हक्काच्या विरोधात आली तर विरोधकांनी प्रस्तावित केलेल्या अशा कुठल्याही प्रस्तावाला हाणून पाडणारा सच्चा सैनिक आता उज्ज्वल निकमांच्या रूपाने संसदेत जाणार आहे आणि हेही जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. मी परागजींना निवेदन करीन, या बैठकीनंतर आपण सगळ्यांनी योजना केली आहे त्या पद्धतीने योजनेला लागू. सुषमजी, शिवसेना, रिपाई, राष्ट्रवादी, त्याबरोबर मनसे, रासप, अन्य आपले सगळे संस्था यांना बरोबर घेऊ आणि बरोबरीने हा विजय सुकर करून माननीय मोदीजींबरोबर अब की बार 400 पार मध्ये एक सदस्य आपला पाठवू. खूप खूप धन्यवाद. मुंबई का योद्धा आगे बढ़ो.
या मतदारसंघाकरता माझी प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्याचा जो मला सन्मान देण्यात आला त्याबद्दल मी आपले प्रधानमंत्री मोदीजी, तसंच राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, त्याचप्रमाणे Maharashtra प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, मुंबई प्रदेश अध्यक्ष श्री आशिषजी शेलार, उपमुख्यमंत्री फडणवीसजी आणि मंचावर बसलेले या भागातील आमदार परागजी, डॉक्टर सावंत, त्याचप्रमाणे मंचावरील इतर सर्व सन्माननीय आणि उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या आयुष्यातील ही दुसरी इनिंग आहे. आतापर्यंतची पहिली इनिंग मी न्यायालयात गुन्हेगारांच्या विरुद्ध लढलो, परंतु लोकशाहीचं मंदिर म्हणजे पार्लमेंट, ह्या पार्लमेंटमध्ये मला जाण्याची संधी मिळते, याबद्दल मी भाजपचा सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. ही वेळ जास्त बोलण्याची नाही, काम करून दाखवण्याची ही वेळ आहे. मला ही पूर्ण कल्पना आहे की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अनेक दिग्गज लोकांनी केलेलं आहे. पूनमताईसारख्या तरुण एका धाडसी कार्यकर्त्यांनी देखील केलेलं आहे. 10 वर्ष त्यांनी संसदेत गाजवलं आहे. मला ज्या वेळेला सुषमा सावंतांची माझी भेट झाली त्यावेळेला मला त्यांनी कल्पनाही दिली आणि म्हणून माझा प्रयत्न हे राहील सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं. मी म्हणून पूनमताईंशीही निश्चित संपर्क साधेल. काय अडीअडचणी या मतदारसंघात आहेत त्यांच्याकडनं जाणून घेईल आणि त्याचं निराकरण करण्याकरता प्रामाणिक प्रयत्न करेल. प्रश्न उरतो, मी एकाएकी अचानकपणे का भाजपत आलो? या प्रश्नाचं उत्तर अनेक पत्रकारांनी शोधण्याचा प्रयत्न केला, मला अनेक प्रश्न विचारले, पण आशिषजी मी प्रामाणिकपणे कबूल करतो की फौजदारी क्षेत्रात वकिली करत असल्याने सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रिय हे जरी खरं असलं तरी धाडसीपणाने स्पष्ट बोलणं, आशिषजी तुमचं बोलणं मला नेहमीच भावत गेलेलं आहे. जी गोष्ट मनाला पटली त्या गोष्टी स्पष्टपणे सांगणं हा माझा स्थायी स्वभाव आहे. मी निर्भीड निस्पृह तर आहेच, परंतु त्याचबरोबर वस्तुनिष्ठ माध्यमातून वस्तुनिष्ठ घेतलेला शोध जर याला आपण विज्ञान मानत असू तर राजकारणातून देखील समाजकारण आणि देशसेवा करता येते, हे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळे मी देशात एक आगळं उदाहरण घालून देईन आणि त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहील. ज्या वेळेला मोदीजींनी सत्ता घेतली आणि प्रधानमंत्री म्हणून काम करू लागले तेव्हा मी एक निरपेक्ष दृष्टिकोनातून हा विचार करत होतो की मोदीजींमध्ये काय वैशिष्ट्य आहे की ज्या संपूर्ण जनता, देश त्यांच्या मागे उभा आहे. मला सांगायला कुठेही संकोच नाही, परंतु मी जो मोदीजींचा अभ्यास केला तर रशिया आणि युक्रेन या दोघांशी आपण एकाच वेळेला मैत्री ठेवली. अमेरिकेला कुठेही वाईट वाटलं नाही आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे आम्ही काही दिवसाकरता थांबवून दाखवलं. आणि याला कारण असं आहे की प्रधानमंत्रींनी कधीही संकुचित दृष्टिकोन ठेवला नाही. कारण असं आहे की पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, भारत असेल, या देशातले अनेक विद्यार्थी कुटुंब या युद्धजन्य देशामध्ये राहत होते, शिक्षण घेत होते. प्रधानमंत्रींनी हा कधी विचार केला नाही की हा कुठल्या राष्ट्राचा आहे, पण एक मानव जातीचं कल्याण आमच्या तरुण कुठल्या तरुणीला, मग तो पाकिस्तानचा असला तरी त्यांना सुरक्षितपणे त्यांच्या देशात पाठवण्याचं कार्य प्रधानमंत्रींनी हे केलं. ही किमया 370 कलम असेल, मगाशी आमच्या मित्रांनी उल्लेख केला की घटना बदलण्याबद्दल, परंतु बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे ती कोणी कधीही बदलवणार नाही. प्रधानमंत्रींनी तसं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु राजकीय विरोधक असा विरोध प्रचार करत असतात, त्या गोबेल्स प्रचाराला आपण कधीही बळी पडता कामा नाही. मला तुमच्या सल्ल्याची, तुमच्या मार्गदर्शनाची कायम जरूर लागेल आणि मी आपल्याकडे हक्काने आशिषजी असतील, परागजी असतील, डॉक्टर सावंत असतील, आमचे अध्यक्ष सुषम सावंत असतील, या सगळ्यांकडे मी जाईल. मला कुठेही मनाला संकोच कधी मानत नसतो. अनेक फौजदारी खटल्या चालवत असताना मी अजमल कसाब सारख्या देशद्रोह्याला आणि त्याला फाशी दिल्यानंतर ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये गेलो होतो त्यावेळेला पाकिस्तानमध्ये मी आणि भारत सरकारचे 3 अधिकारी बरोबर होते. ज्यावेळेला त्यांच्याशी चर्चा केली की ज्यांनी हा 26/11चा हल्ला करण्याचा कट रचला ते हाफिज सईद आणि झकीउर रहमान लखवी, त्यांच्याविरुद्ध तुम्ही कुठेही गुन्हा दाखल करत नाही. पाकिस्तानी अधिकाऱ्यांचं ठाम उत्तर होतं की तुम्ही पुरावा द्या. म्हटलं बेट्यांनो, साजिश कट तुमच्या देशात रचला गेला आहे, पुरावे आमच्याकडे मागतात. पाकिस्तानच्या त्या आर्मी जनरलचं माझं थोडं शब्द बाचाबाची झाली. माझ्याबरोबरच्या फॉरेन एक्सटर्नल अफेअर्सच्या सेक्रेटरीने मला शांत केलं. म्हटलं तुम्हाला पुरावा शोधला पाहिजे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे मित्र विवेक पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते श्रॉफजी, आमचे मुंबईचे महामंत्री संजय उपाध्याय, वीणाताई भागवत, या ठिकाणी उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी, खूप जास्त बोलण्याची वेळ नाही आहे. 2020ची मॅच आपल्याला खेळायची आहे. उरलेल्या 20 दिवसामध्ये या लोकसभेचा आणि देशाच्या संसदेमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा बनणाऱ्या सरकारसाठी इथला खासदार म्हणून प्रचंड मताधिक्याने ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. खरं तर त्यांनी राजकारणात मी का आलो याची भूमिका मांडली. ज्या वेळेला पक्षाचा मेळावा परागजी होईल त्यावेळेला सर्व विषय आपण त्या ठिकाणी मांडू. पण भारतीय जनता पक्षाचे नेक इरादे काय असतात, महायुतीचे आमचे नेक इरादे काय असतात, हे आज त्या ठिकाणी पुन्हा एकदा जनतेसमोर स्पष्ट झाले. कारण मी तर म्हणेन उज्ज्वल निकम यांच्या रूपाने एक सच्चा मुंबईकर आज मुंबईसाठी आज त्या ठिकाणी निवडणुकीला उभा राहतोय. मुंबईचा योद्धा आपण ज्यांना म्हणू, अशा पद्धतीचं कर्तृत्व हे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी यांच्या सार्वजनिक आणि व्यावसायिक आयुष्यात सुद्धा केलं आहे. कुठून सुरू करायचं, कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सगळ्या गोष्टी मांडू, पण या गोष्टी टाळता येणार नाहीत. सच्चा मुंबईकर आणि मुंबईचा योद्धा म्हणून उज्ज्वल निकम यांची ख्याती आहे. त्यांचा परिचय याचं कारण तुमच्या माझ्या मुंबईवर 92-93ला ज्या वेळेला भ्याड पद्धतीने सलग बॉम्बब्लास्टची मालिका त्यात आमच्या शिवसेना भवन सुद्धा उडवण्याचा कट त्या ठिकाणी दीपकजी होता. शेकडो लोकांचं अपंगत्व आणि मृत्यू, मी तर म्हणेन खून केला. त्या खुनाचा जबाबदार कोणी होता? तो कराचीमध्ये, पाकिस्तानमध्ये बसला होता. हल्ला मुंबईकरांवर होता, हमला देशावर होता. पण आयुष्यात ज्यांनी कधीच पैशासाठी खाजगी वकिली केली नाही, नेहमी वकिली केली तर समाजाची केली, अशा उज्ज्वल निकम यांना मी सच्चा मुंबईकर म्हणतो. याचं कारण आमच्या पोलिसांचं कर्तृत्व तर महान आहेच, पण त्या पोलिसांनी केलेल्या कर्तृत्वाला योग्य दिशा आणि न्यायालयासमोर योग्य मांडणी मांडून तो नराधम याकूब मेमन, त्या याकूब मेमनला फाशी देण्यासाठी महत्वाचं योगदान कोणाचं असेल तर ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं आहे, म्हणून ते सच्चे मुंबईकर आहे. अजमल कसाबचा उल्लेख आपण केला, तो दिवस मुंबईकर देश विसरला नाही. एक कोणतरी पाकिस्तान मधून बोटीने येतो, आमच्या CST station मध्ये घुसतो, मागेला सॅक लावल्यानंतर धडाधडा गोळीबार करतो, शेकडो लोक मृत्युमुखी, अपंगत्व त्यांना येतं आणि मग त्याला जिवंत पकडल्यानंतर सगळ्यात महत्वाची, मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची आणि आवश्यक मांडणी काय होती? या सगळ्या कटाच्या मागे पाकिस्तान आहे, पाकिस्तान आतंकवादी राष्ट्र आहे, हे दाखवण्याची जबाबदारी तसं म्हटलं तर आपल्यावर होती. त्यासाठी पुरावे, पुराव्यांची रचना आणि त्या सगळ्यांमध्ये आपल्या पोलिसांचं कर्तृत्व सुद्धा योग्य पद्धतीने मांडणं आवश्यक होतं. हल्ला मुंबईवर होता, हमला देशावर होता आणि त्या आतंकवाद्याला सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा फाशी, कारण जग बघत होता. दीपकजी, परागजी, जग बघत होतं की आतंकवाद्याशी भारत काय करताय आणि कायदेशीर प्रक्रियेने करताय की नाही, पण 100% कायदेशीर प्रक्रियेने जगासमोर पाकिस्तानला नागडा सुद्धा केला आणि त्या आतंकवाद्याला कसाबला फाशी सुद्धा दिली. त्यातलं बहुमोल योगदान कोणाचं होतं तर ते बहुमोल योगदान आपले उमेदवार उज्ज्वल निकम यांचं होतं, म्हणून सच्चे मुंबईकर. रेल्वेचा बॉम्बलास्ट असो, अन्य केसेस असो.
परत आल्यानंतर मला सांगायला हरकत नाही आशिषजी, त्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. मी म्हटलं याचा बदला कसा घ्यायचा? आणि हेही सांगायला स्पष्ट मला आवडेल की ज्या वेळेला आमच्या पोलीस आयुक्तांनी देखील सांगितलं की मी त्यांना म्हटलं डेव्हिड हेडलीचा पुरावा घेऊ, ते म्हणाले शक्य नाही, होणार नाही, असं नाही. परंतु डेव्हिड हेडलीने शिकागो कोर्टात कबुली दिली होती गुन्ह्याची 35, आणि त्या अधिकारी याच्या अन्वये त्याला 35 वर्षाची शिक्षा झाली होती. डेव्हिड हेडलीचा पुरावा घ्यायचं, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना मी हे सांगितलं. देवेंद्रजी म्हणाले याचा फायदा का होईल? म्हटलं मला काट्याने काटा काढता येतो. इंग्रजीमध्ये म्हण आहे, set a thief to catch a thief, चोराला पकडण्यासाठी चोराला पाठवावं लागतं. पाकिस्तान हे ऐकत नाही, आपण डेव्हिड हेडलीचा पुरावा घेऊ. मी आणि आमचे जॉईंट CP आम्ही शिकागोला गेलो, अमेरिकेत गेलो आणि तिथून आम्ही आल्यानंतर डेव्हिड हेडलीचा पुरावा घेतला, ज्याने शिवसेना भवनचाही फोटो काढला होता आणि त्याची कटकारस्थानं काय काय होती डॉक्टर सावंत, हे मी मुद्दामून सांगू इच्छितो. आणि अशा वेळेला देशकामाचं हे करणारा हा पक्ष आहे ही माझी पूर्ण खात्री झालेली आहे. आणि म्हणून मी माझं देखील आयुष्य हे या आपल्या माध्यमातून देशसेवेत व्यतीत करेल एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.
आणि पार्टी प्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे उमेदवार आणि या देशातले ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकमजी, मंचावर उपस्थित याच पार्ले विभागातील लोकप्रिय आमदार आणि या लोकसभा निवडणुकीत निवडणूक प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी विशेष आपण सगळ्यांनी दिली आहे असे आपले प्रमुख ॲडव्होकेट पराग अळवणी, या ठिकाणी उपस्थित शिवसेना पक्षाचे बोलूया.
स्वागत करत आहे तुला भारतीय जनता पार्टी RPI Shiv Sena महायुतीचा, महायुतीचा. पहिले शॉल दे ते त्यांना उज्ज्वलजींना सांग. शिवसेना RPI Raspa महायुतीचा, भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rasapa.
काय पहिली प्रतिक्रिया आहे?
काय प्रश्न काय विचारला?
महायुतीतील सर्वच पक्षांचं समर्थन तुम्हाला मिळताना पाहायला मिळतंय उमेदवारी जाहीर झाल्यानंतर. काय एकंदरीत हा रिस्पॉन्स बघून कसं वाटतंय?
मी स्वतः अजात शत्रू आहे, मला कोणीही शत्रू नाही. आणि मी ज्या विचाराने भारतीय जनता पक्षात आलेलो आहे, तो विचार मला मोदीजींनी त्यांच्या कार्यापासून मी प्रेरित झालो. भारताचे गृहमंत्री अमित भाई आणि मोदीजी ह्या जोडगोळीने या देशाच्या विकासाची गंगा ज्या चांगल्या रीतीने संपूर्ण पाश्चिमात्य देशात पसरवली, त्याचा विचार करता आणि गुन्हेगारांचं कंबरडं मोडण्याची ताकद या दोघांच्या शक्तीत मला दिसून आली. याचाच परिणाम असा की पुलवामा असो किंवा इतर कुठलाही भ्याड हल्ला असो, त्याच्यानंतर भारताने सर्जिकल स्ट्राईक करून संपूर्ण जगात एक दाखवून दिलं की टेरर आणि टॉक या दोन्ही गोष्टी एकत्र नांदू शकत नाही आणि म्हणून टेरर आणि टॉक हे होणं शक्य नाही, हे आपल्या शेजारच्या राष्ट्रात देखील ठणकावून सांगणारे मोदीजी आणि अमित भाई यांच्या हा पक्षाचा विचाराने मी खूपच प्रेरित झालो होतो आणि म्हणून सगळ्या पक्षांचा माझ्या या उमेदवारीला जो पाठिंबा मिळत आहे त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
सर, तुम्ही कोर्टात वेगवेगळ्या दहशतवाद्यांचा सामना केलाय. इथे वॉर्ड अध्यक्षापासून सर्वसामान्य कार्यकर्ते तुमच्या स्वागताला आले, मात्र स्थानिक खासदार पूनम महाजन दिसले नाहीयेत, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा चालल्या. त्यांच्याशी काय बोलणं झालंय का? नाराज असल्याची ही चर्चा आहे, ती नाराजी दूर करणार आहात का?
मला वाटत नाही की पूनमताई नाराज माझ्यावरती असतील किंवा इतर कोणावर असतील. पूनमताईंचे आणि माझे संबंध पारंपरिक आहे आणि काही जर किरकोळ किंतु त्यांच्या मनात असेल तर मी नक्की त्यांच्या भेटीला जाईल, त्यांच्या मनातील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करेल आणि मला खात्री आहे की पूनमताई ह्या स्पोर्टिव्ह आहेत, मनात कुठलंही किलमिश ठेवणार नाही आणि त्या देखील निश्चितपणे मला मदत करण्यासाठी पुढे सरसावतील.
फोनवर काही बोलणं झालंय का त्यांच्यासोबत तुमचं? काही चर्चा झाली?
नाही, अद्यापपर्यंत माझं बोलणं झालं नाही. मी आत्ताच पक्षात प्रवेश केलेला आहे, माझं नाव आत्ताच घोषित झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी आत्ताच झाल्या असल्यामुळे तुम्ही देखील सत्कार माझा आत्ताच केलेला आहे, त्याच्यामुळे वेळ कुठे मला मिळाला नाही.
सर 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 विरोधकांचं मत आहे, तुम्ही वकील म्हणून किती चांगलं काम केलं असेल तरी तुमचं स्थानिक पातळीवरती काहीच काम नाही, त्यामुळे तुमचं जिंकणं हे थोडं कठीण आहे.
मी कधी अशा भावी मनातील पराभवाने खचून जात नाही. माझा जन्म हनुमान जयंतीचा असल्याने मी नेहमीच उड्डाणं करण्याची भाषा करतो. म्हणूनच मी अनेक गुन्हेगार, संघटित गुन्हेगारी यांच्याविरुद्ध सामना करू शकलो. याला कारण असं की माझ्या मनातील आत्मविश्वास आणि स्पष्ट हा निश्चित मला प्रेरित करत असतो.
सर, भविष्यामध्ये समजा घटना बदलण्याचं जर हे झालं तर तुम्ही त्याला विरोध करणार का? कारण विरोधकांचा असा आरोप आहे की घटना बदलली जाईल.
जिथे घटना बदलण्याचा प्रश्नच येत नाही तिथे विरोधकांनी गोबेल्स प्रचार केला तरी आज जनता काही दूधखुळी नाही. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही जगातील एक सर्वोत्कृष्ट आपली घटना तयार केलेली आहे, ती जगमान्य आहे. आणि म्हणूनच या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने नांदू शकतात. आणि म्हणून ज्या वेळेला मुंबईवरचा दहशतवादी हल्ला 26/11चा हा आम्ही उघड न्यायालयात चालवला, लपून चालवला नाही, आणि जगाला देखील दाखवून दिलं की आमची न्यायपालिका किती श्रेष्ठ आहे आणि इम्पार्शल आहे. त्याचंच उदाहरण म्हणजे आज संपूर्ण जगाने हे मानलं की मुंबईवरचा झालेला हमला हा पाकिस्तानकडून झालेला पुरस्कृत हल्ला होता.
सर, आपल्याकडचे जे कायदे आहेत, आपल्याकडचे
सर, 20 दिवसात प्रचार तुम्ही कसा पूर्ण करणार आहात?
काय
आणि 20 दिवस उरलेले आहेत मतदानासाठी, प्रचार कसा पूर्ण करणार? दुसरा महत्वाचा प्रश्न,
तुम्हा प्रसार माध्यमांची मदत मला यापूर्वी देखील मिळाली आहे आणि भविष्यकाळात मिळेल. आणि निश्चित मी जे काही समाजामध्ये काम केलंय त्याचा प्रचार देखील तुम्हीच कराल, तुम्हीच माझे वकील व्हाल.
सर
कोर्टातले मुद्दे प्रचारात येतील का?
धन्यवाद.
शेवटचा प्रश्न सर, कोर्टातला मुद्दा प्रचारात येतील का?
सर सर.
आता तुम्ही जे एवढे खटले चालवले आहेत ते मुद्दे प्रचारात वापरणार का?
हळूहळू बघा, एकाच वेळेला सगळं ट्रेलर सांग, हे कसं होऊन शकेल? ट्रेलर फक्त सांगितलं. चला.